नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत शिळ्या चपातीचे तुकडे. खेड्याकडे जसे करतात ना तसे. आता हे तुकडे काय प्रत्येकजण प्रत्येकाच्या घरी करीत आहे, खात आहे, ते नवीन असं काहीच नाही याच्यात. पण प्रत्येकाच्या करण्याची पद्धत वेगळी असते किंवा एक काहीतरी कधीतरी टाईमपास म्हणून आपण करतो. काय रेग्युलर कोणी तुकडे खात नाही. कधी शिळ्या चपात्या दररोज दररोज टाकून देऊ वाटत नाहीत ना, मग कधीतरी त्याचं काहीतरी खावं वाटतं. मग ते मी ह्याच्या आधी तुम्हाला शिळ्या चपातीचे भजे टाकले होते, शिळ्या चपातीचे लाडू टाकले होते. म्हणजे चला आज आता जे आपले पारंपरिकच आहे हा पदार्थ, शिळ्या चपातीचे तुकडे, ओले तुकडे. तर चला मग मी सांगते माझ्या पद्धतीनं मी कसे करते ते. त्यासाठी मी काय केलं, इथं पातेल्यात तेल गरम करायला ठेवले आणि ह्या कालच्या माझ्या 3 चपात्या होत्या शिल्लक राहिलेल्या, त्याचे मी तुकडे करून घेतलेत. ह्या जास्त वाळलेल्या नाहीत, ओलेच आहेत, म्हणून मी पाणी कमी घेतले. जर तुमच्या चपात्या खूप कडक झालेल्या असतील तर पाणी जास्त लागेल. मग ह्या 3 चपात्याला माझ्या मी एवढं पाणी घेतलेलं आहे. आणि इथे ना मी एक टोमॅटो कट करून घेतला आहे, भाजलेले शेंगदाणे घेतले. तुम्ही शेंगदाण्याचं कूट पण घेऊ शकता, पण खाताना दाताखाली शेंगदाणे आले ना ते छान लागतं कुटापेक्षा, म्हणून मी शेंगदाणे घेते. आणि इथे ना एक कांदा कट करून घेतला आहे, कोथिंबीर स्वच्छ धुवून कट करून घेतली आणि खोबऱ्यात लसण मिक्स करून कुटून घेतलं आहे. तुम्ही खोबरं नाही घेतलं तर चालेल, फक्त लसण पेस्ट घेतली तरी चालेल, पण मी ना हे ऑलरेडी तयार केलेलं होतं लसण खोबरं. आता लसण कधी सोलत बसू म्हणून हे लसण खोबरं घेतलेलं आहे. मी फक्त लसण पेस्ट घेतली तरी चालेल. इथे मी लाल तिखट घेतलं आहे तरीसाठी, हळद पावडर 1 चमचा, मोहरी, जिरी, मीठ 1 चमचा आणि काळं तिखट 1 चमचा. आता ना तुम्ही आपल्या चपातीत मीठ टाकलेलं असते, त्याच्यामुळं आपल्या पाण्याच्या हिशोबाने मिठाचं प्रमाण कमी घ्यायचं. कांदा, टोमॅटो आणि पाण्यासाठी जेवढं लागेल ना तेवढेच. तर मी आता सुरुवातीला आपलं तेल गरम झाले, मी त्याच्यात ना ही मोहरी टाकते, गॅस फुल करते. आपली मोहरी तडतड झाली की नंतर आपण याच्यात जिरी टाकायची आणि आपली मोहरी तडतड झाली, आता आपण जिरी टाकू. आपली जिरी पण चांगली फुलली की कांदा टाकू. जरा आणि हा कांदा ना चांगला भाजावा म्हणून आपण याच्यातच मीठ टाकू. कांदा तेलात टाकल्यास लवकर भाजावा म्हणून याच्यात मीठ टाकलं ना मग कांदा लवकर भाजतो.
जरा लालसर झाला आपला कांदा की नंतर याच्यात आपण टोमॅटो आणि लसण खोबरं जे आहे ना आपलं ते टाकणार आहात. आता ना आपण हो कांदा ना जरा लालसर होऊन देऊ. जरा मऊ झाला तरी चालेल, जास्तच लाल करायची काही आवश्यकता नाही याला. मग आपला हा कांदा ना जरा आपला कांदा लालसर झालाय. मी याच्यात आता ना हे लसूण खोबरं टाकते. याच्यातच मी टोमॅटो टाकते. आपले शेंगदाणे भाजलेले आहेत म्हणून ते शेवटला टाकले तर चालते. तुमचे जर कच्चे असतील शेंगदाणे तर तुम्ही तेलातच टाका. मी भाजलेले शेंगदाणे घेतले. आता आपलं टोमॅटो ना थोडं मऊ होऊन द्यायचं तेलात. आपलं टोमॅटो जरा मऊ झाले तेलात. आता मी याच्यात ना तिखट, लाल तिखट, काळं तिखट आणि हळद टाकते. हे लाल तिखट, काळं तिखट आणि हळद. आणि आता हे चांगलं मिक्स करते आणि याच्यात पाणी टाकते. असं उन्हाळी दिवसात ना चपाती दुपारी जेवण भाजी चपाती खाऊ वाटत नाही, मग वेगळं काहीतरी खाऊ वाटतं. मग हे असं तुम्ही हे तुकडे करू शकता खाण्यासाठी. पाणी, याच्यातच मी शेंगदाणे टाकते, कोथिंबीर. मी गॅस फुल करते. मला ना जरा पाणी आणखीन जरा जास्त लागल वाटायले, कारण माझ्या 3 चपात्या आहेत त्या. मी आणखीन थोडा अर्धा ग्लास आणखीन पाणी टाकते. मी पहिले 1 ग्लास पाणी टाकलं होतं, मी आणखीन अर्धा ग्लास पाणी टाकते. म्हणजे आपल्या चपात्याच्या ना मऊ आहेत चपात्या, आपल्या कडा त्याच्या जरा वाळल्यावानी झाले त्या, म्हणून जास्तीच पाणी टाकलेलं कधी पण चांगलं, निब्बर राहून नाही तर पोटाचा त्रास व्हायचा, म्हणून मी एक्स्ट्राचं पाणी टाकले. आता याला चांगली उकळी फुटून देते आणि याला उकळी फुटली की नंतर आपले ते चपातीचे तुकडे टाकते आणि झाकण टाकून बारीक गॅसवर 5 मिनटं त्याला शिजून देते. आपल्या पाण्याला उकळी फुटली, मी त्याच्यात हे तुकडे टाकते. आपला गॅस बारीक करून झाकण टाकून याला 5 मिनटं शिजून देते आणि नंतर तुम्हाला दाखवते.
आपलं पाणी बरोबर झालं आहे, मागून अर्धा ग्लास टाकलं म्हणून बरं झालं, नाही तर आपल्याला पाणी कमी पडलं असतं. मी आता गॅस बारीक केला आणि याला ना झाकण टाकून शिजून देते. तर तुम्ही पाहू शकता आपले तुकडे तयार झाले. मी याला बारीक गॅसवर ना 5 मिनटं याला शिजून दिले. आता मी हे ताटात काढून घेते. तर कसे वाटले तुम्हाला माझे तुकडे चपातीचे, शिळ्या चपातीचे पातळ तुकडे? जर तुम्हाला माझे चपातीचे तुकडे आवडले असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. तर बाय.